हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा, मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर कसे आहेत सर्वजण? नक्कीच बरं असाल आणि बरंच असावं. तर देवपूजा वगैरे तर नेहमीप्रमाणे मी दाखवतच असते, कारण मला सवयच लागून राहिली ती की बाबा आधी देवाकडं बघायचं, म्हणजे देवपूजा पहिली दाखवायची महत्त्वाची. तर देवपूजा वगैरे झाले, जास्वंदीची फुलं व्हायती आणि आज पाणी वगैरे आलतं, त्यामुळे सगळा राडा राडा जास्त पडतो, त्यामुळे लवकर देवपूजा गडबडीत उरकून घेतली. तरी पण काल पितांबरी वगैरे लावल्यामुळे देवाला म्हणजे असं काही आज नाही, लगेच म्हणजे पूजा होऊन जाते. तर वाजलेत 10:30. तर झालं का नाही तुमचं नाश्ता वगैरे? तर आमचं झालं जेवण चालू आहे. तर मी तर भात खायला लागली बघा, या जेवायला तुम्ही पण. तर आज स्वयंपाकात तर डाळीचे आमटे केले आणि इकडं बटाटा केला सुक्का, चपाती बनवले आणि राईस आहे रात्रीचा. दूध बघा तापलेत, कारण दूध असं घट्ट असल्यामुळे जास्त दूध जात नाही, पातळ दूध असलं की लगेच म्हणजे संपतंय. तर पाणी आलं तर पाणी वगैरे झाले, कपडे झाले, सगळे झाले, श्राव गेली शाळेला. तर आज बघा जायचं आहे आम्हाला मंगळवेढ्याला, तर त्यामुळं म्हणलं आवरवले पटकन, तर आज जायचं आहे. ह्यांचं 11पर्यंत आवरतं आहे, मग जायचं म्हणलं. आणि आज शेंगाची पोळी पण बनवली मी, गूळ शेंगदाणे आणि तिळाची, मस्त अशी तूप वगैरे टाकून वेलदोडही, तर अशी पोळी पण बनवली. कारण आत्या जाणार आहे आज विशेष म्हणजे नंदुबाईकडे जायची आत्या, तर त्याच्यासाठी पण म्हणलं होतं आहे आणि आपल्याला पण, आणि मेन तिच्यासाठी जास्त मी आवर्जून केले, कारण आपल्याला म्हणलं तर होतच नसते, आपल्याला करायसाठी म्हणलं का मग आपण आळस करतो किंवा आपल्याला कामातनं होत नाही. पण मला पण एवढं काम होतं तरी पण मी रात्री मिश्रण केलं आणि जाणार आहे म्हणल्यावर चपात्या बिपात्या आपण तर देतोच बांधून, तर म्हणलं आज पोळ्या बनवावं आणि तिळाच्या पोळ्या मग दिल्या त्यांना पण आणि आम्हाला 2-3 ठेवल्या आणि सारण ठेवले बघा. वेळ पण झाला, कणिक पण थोडी झाल्यामुळं आम्हाला खायापुरती म्हणजे मम्मीला हे आता म्हणलं उद्या किंवा संध्याकाळी बनवून द्यायला येईल, त्यांना बनवून बांधून वगैरे ठेवले इथं बघा. आता आत्या जेवायचे ह्याच्यामध्ये बांधून रुमालात बांधून कॅरबॅगमध्ये असं ठेवले, कारण वाळणार नाहीत, कारण मी जाणार आहे मंगळवेढ्याला. आत्याला कुठं बांधून सांगायचं घेऊन जावं, आपणच बांधून ठेवावं म्हणलं, तर बांधून ठेवले. आणि आता जेवण बिवण करून जाईल आत्या नंदबाईकडं, आमच्या लेकीकडं तिच्या. तर मग म्हणून चालू आहे. आज घाट घातला होता त्याचा, जायचं होतं, लय राडा होता, तरी पण म्हणलं असू द्या करावं. मग आता मी थोडंसं भात करणार आहे आणि जाणार आहे मंगळवेढ्याला जायचं आहे बघा. तर या मग तुम्ही पण अजून एकदा जेवायला. जाई नाही कुठं जायचं म्हणलं जातच नाही जेवण, पण खायला तर लागणार आहे. तर म्हणलं ह्यांचं आवरूपर्यंत खावं, कारण रोजच मी श्रावबरोबर जेवत असते. आज जरा जेव म्हणलं तुला, तुझे तुम्ही नाही जेवत आज, लवकर आवरूस तर भांडी वगैरे घासली आणि आता किचन ओटा वगैरे धुतला, आज फरशी नाही, झाडू मारला फक्त. आणि चला म्हणलं आता व्हिडिओ थोडा तरी म्हणजे चालू करा म्हणून. तर इथं चिक्कू बघा, आमच्या तिकडं मी गेल्या माहेरी आणलं होतं आमच्या चुलत्याच्या तिथनं झाडाचे, तर किती मोठाले चिक्कू आहेत.
किती मोठे आहेत बघा. ते कच्चे आणलेले, म्हणजे जे काही पिकणारे होते ते तेच आणलेत काढून. तर ते पिकले ते आत्ता, पण लय जास्त असं गोड नाही. तर या मग जेवायला तुम्ही पण, भेटू पुढं. तर बघा, आलो आम्ही मंगळवेढ्यातून आणि 1 वाजल्या होत्या. काय काम म्हणजे बऱ्यापैकी झालं, असं काय नाही. तारीख वगैरे म्हणजे सांगितली, तिथलं लगेच काम झालं. तर मग आम्ही लगेच हलून आलो तिथून. तर 1 वाजता आलतो, 1:30 वाजलेत आत्ता. आणि जेवण वगैरे झालं आत्ता म्हणलं, मग जेवण करताना काही केलं नाही. आणि तिथं बासुंदीच एकदम हे आहे, स्पेशल भेटते तिथं मंगळवेढ्यात, त्यामुळे चांगली. आणि पनीर पण आणले त्याच्यासोबत बघा. आणि ही बासुंदी पण आणली अर्धा किलो. तर आता ही दोन्ही पण फ्रीजला ठेवते. आणि आमचे जेवण वगैरे म्हणजे मी सकाळी थोडा नाश्ता केला, भात खाल्ला होता. तर आता अजून जेवण मग ह्यांच्याबरोबर केलं. वाजलेत आता 1:45, 1:20, 1:40 झालेत. आणि मग तिथं दही घ्यायचं होतं, पण दहीच नव्हतं विरजनासाठी, म्हणजे सगळं प्युअर म्हशीच्या दुधाचं असते. तर मग आम्ही अजून ह्यातलं थोडं ह्यानी खाल्ले, पण दही नव्हतं तिथं. असं किती 100ला किलो दही होतं तिथं, किलोवर होतं. तर तुम्हाला ते शूट घ्यायला पाहिजे होतं तिथलं. खरं छान फ्रेश होतं एकदम, असं ताजं आणि स्वच्छ सगळं होतं तिथलं टकाटक. नवीनच दुकान होतं. आणि मग एवढं विरजण ठेवले आणि ह्यातलं अजून मी थोडं खाल्लं, ह्यानी थोडं खाल्लं. तर मला दही दूध सकाळीच तुम्हाला दाखवलं की दूध जास्त झाले, पण विरजण ही नसलं म्हणजे नाही म्हणून मी लावलं नाही. तर इथं दोन्ही पण पातल्यात आहे. चहा झाला का सकाळी आता 4 वाजता, मग विरजण संध्याकाळीच लावायला लागते, आता काय लागत नाही बघा विरजण. तर चला मग आलो तिथं काय हेलपाटा जरा जास्त, म्हणजे असा काय काम झालं नसल्यासारखं, म्हणजे मोकळा झाल्यासारखं वाटलं का. पण जाऊ द्या म्हणलं, चला गेल्याशिवाय तर काही कळत नाही. तर चला मग आता बघा, मला तर माझ्या साड्या फॉल लावून ठेवलीत, तर त्या साड्या करणं होईनात हात शिलायला, कारण कामच आहे. तर दप्तर बघा काल नेलेलं एवढं पिशवी भरून आम्ही, दप्तर काय तपासणी पण झालं नाही आमचं. आणि चालू आमच्या अशा डायऱ्या लिहायच्यात, <clears throat> निम्म्या अर्धा झाले सर्वे, अजून खूप लिहायचं आहे, लय डोक्याला ताण आहे बघा. तर गाडी बसून असं इतका त्रास होते बस. तर वाजलेत बघा आता 2. तर चला मग भेटू आता पुढे, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा चालू आहे चहा, झाली झोप वगैरे आणि आली श्रावू आमची शाळेतून. तर कपडे वगैरे काढायचे बघा, वरचे दादा चहा करायला लागले. छान वाजलेत आता 5:45 आणि आमच्या आत्ती पोचल्यात दुपारी 3 वाजता. तर बघा आज वेगळं वेगळं वातावरण झालंय नसल्यामुळं असं सारखं तरी पण भास होते की आहे ते असं, कारण सवय लागल्यावर काय म्हणतात माणूस आलेलं खपतं पण गेलेलं खपत नाही. लगेच आपल्याला वेगळं वेगळं वाटतं. आणि आत्या म्हणलं तर जरा आहेच की आपल्या घरातला माणूस आणि किती दिवस आपल्या तिथंच राहणार, आणि गेल्यावर मला असं लय आता भरपूर दिवस येत नाही ते त्या. तर चला मग आता कपडे ते काढते, तर वरचं तिथं झोपते, त्यामुळे वर भट्टीचे कपडे आहेत. तर मी वर जातच नाही कधी, योगच येत नाही वर जायचा मला. तर चल मग श्राव आपण कपडे काढूया. तर चला कपडे काढायचे ते बघा, वरती भट्टीचे कपडे आहेत, खाली पण कपडे होते, काढून घेतली खाली. आणि फॉल एक धुतलंही.
छान बसली ती घ्या शामू.
हम्म.
हो, म्हणतो गळ्याला वाटतं. थोडं थोडं बरोबर आहे का?
निघून जाते मम्मी शेवळ.
तर बघा, इथं छोटीशी जागा आहे, त्यामुळे इथेच आम्हाला कपडे टाकायला लागतील. तर कपडे काढून घ्यायची आणि इथून बाहेर खालचा व्ह्यू आमचा बघा कसा दिसतो. तर मंदिर वगैरे दुसऱ्या मजल्यावर असं दिसते. खाली बघा जागा नाही, त्यामुळं असं वर टाकायला लागते ते कपडे. आणि आता तर उन्हाळा आहे, त्यामुळं काही विषय नाही, लगेच वाळून जाते ती. पण आज वारं नसल्यामुळं कपडे पडले नाही ते बघा. तर बघूया कसं काय चालू आहे खोलीमध्ये. तर ही बघा रूम आहे, इथे एवढीच कपडे आहेत. आणि आमचा प्लॅन आहे की ही खॉट खाली न्यायची, पण बेडवरती आणायचे, सोफा कम बेड. त्यामुळं ही खॉट आता खाली नेता येते दुमडून, पण ती कसं आणायचं त्याचं टेन्शन.
हिथनं सोडायला लागते, हिथनं न्यायला येतं नाही पायरीवरून. आपली किती अपघात झाली.
मग असं चालू आहे. वर बांधून सोडलं. खॉटचं काय कसं पण नेईल माणूस, काय नाही विषय माणसं असल्या. पण बेड बघा आमचा वर आणायचा आहे, कारण इथं व्यवस्थित बसेल. आणि खॉटमध्ये कसं खाली सगळं साहित्य वगैरे व्यवस्थित बसते आणि आमच्या हातरून कपडे वगैरे आणि ही सगळी कपडे आहेत ना बेडमध्ये बसून जातील आणि म्हणजे मस्त पण वाटेल. इथं जागा पण आहे ओपन, मोठा असा बेड, सोफा कम बेड आहे, ती ओपन केला ना मग छान वाटेल बसाय उठाय कोण आलं गेलं. आणि तिथं खाली सारखं वापर म्हणून खराब व्हायला लागलं ती गादी वगैरे सगळी. तर कसं काय आता चालू आहे माझ्या डोक्यात वरती आणायचं, बघूया.
गादी आणा आधी.
गादी परत गादी खॉट खाली घेतलं का गादी पण आणा इथे. आणि मग सगळंच मस्त वाटतंय. आणि खाली भरपूर असं साहित्य बसते बघा. मग आमचे कपडे म्हणा, काय पण असं किराणा काय म्हणते रेशन वगैरे आणलं, सगळं बसते. मग सगळ्या कोपऱ्यात राडा कमी होतोय. पण आता काय बघू कसं आहे. तर बघा फॅन वगैरे आमचा, हे अशी नवीनच रूम आहे, कारण ह्याचा वापरच नाही. कोण म्हणजे असं पै पाहुणे आल्यावर जातात का कार्यक्रम वगैरे असला तर. आमचा काय अजून कार्यक्रमही झाला नाही काय, त्यामुळं काय नाही. आमच्यात कार्यक्रमाला मग सगळी पै पाहुणे आल्या, ह्याचा काय वापर आहे अजून पण झाला नाही, कोणच झोपलं नाही. राहुल आमच्या अभ्यासाला येत जा म्हणलं तर अजिबात येत नाही अभ्यासाला. श्रावणी आमची बघा ते एवढा प्रशस्त आहे, मस्त वातावरण आहे, कोणाचं एक नाही दोन नाही, अभ्यास कसला भारी होतोय. पण पोरं अजिबात नाव घेत नाही, तर हॉलमध्ये सुद्धा मध्ये येत नाही ती.
कसलाही झाले त्या झाडूला बांधून ना केसूनी जाळ्या काढायला लागते त्याच्या.
त्याला बांधायला.
हां, ते हे गुढीचं आहे ग. एवढीच आहे का मग काय? घरात अंधार भडक झालाय. तर चला मग इथंच व्हिडिओ एंड करते. तर इथली सकाळ आता इथून पुढं स्वयंपाकाची तयारी म्हणा, दिवा वगैरे लावायचा. तर चला मग भेटू पडत पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय.